म्हैसाळ विस्तारित योजनेचे एकोणीस रोजी पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन, तम्मनगौडा रविपाटील यांची पत्रकार बैठकीत माहिती. जत तालुक्याच्या पूर्व भागासाठी वंचित असलेल्या पासष्ट गावच्या विस्तारित म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणीस फेब्रुवारी रोजी भूमिपूजन होणार आहे. जत तालुक्यासाठी हा ऐतिहासिक आणि सुवर्णक्षण आहे, अशी माहिती भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. रवी पाटील म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणीस रोजी सातारा येथे येणार आहेत. या ठिकाणी व्हर्च्युअल पद्धतीने भूमिपूजन करण्यात येणार आहे. विस्तारित म्हैसाळ योजना हे जत पूर्वचे स्वप्न आहे. त्यासाठी मोठा संघर्ष झाला आहे. कर्नाटकात जाण्याचा इशाराही देण्यात आला होता. सुमारे दोन हजार कोटी रुपयांची ही योजना असून प्रधानमंत्री सिंचाई योजनेतून मंजुरी देण्यात आली आहे. जत तालुक्यासाठी हा अत्यंत ऐतिहासिक क्षण असून आमच्यासाठी सुवर्ण क्षण आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विस्तारित म्हैसाळ योजनेची दोन हजार एकोणीसला घोषणा केली होती, परंतु महाविकास आघाडी सरकारच्या काळात ही योजना रखडली. आता devendrafadnavis यांनी विस्तारित योजनेचे उत्तरदायित्व घेतले. ही योजना साकारावी म्हणून आपण स्वतः सातत्यानं देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला होता. विशेषतः त्यांनी जतच्या दुष्काळी भागाला कोणत्याही परिस्थितीत पाणी देण्याचा शब्द देऊन तो पूर्ण केला आहे. त्यामुळे तालुक्यात त्यांच्याविषयी एक वेगळी भावना निर्माण झाली आहे. तसेच जत या भागाला तात्पुरत्या स्वरूपात कर्नाटकातून पाणी मिळावे यासाठी देखील आम्ही आग्रही भूमिका घेतली होती. राज्यपाल, कर्नाटकचे मुख्यमंत्री यांच्याही भेटी घेतल्या होत्या. जत तालुक्याच्या भीषण दुष्काळाची परिस्थिती devendrafadnavis यांना सविस्तरपणे मांडल्यामुळेच हा प्रश्न सुटत चालला आहे, असंही ते म्हणाले.
म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेचं एक मोठं विषय आपल्या जत तालुक्यातील पासष्ट गावची मोठी योजना मंजूर झालेली आहे. खरं तर पासष्ट गावामध्ये या दोन हजार एकोणीसपासून प्रत्यक्षित होता की कधी होईल, काय होईल. त्यानंतर सरकार बदलले. देवेंद्रजींनी दोन हजार एकोणीसमध्ये या पासष्ट गावची योजनेसंदर्भात त्यावेळी तत्वता मान्यतेची त्या लोकसभेमध्ये विषय बोलले होते. त्यानंतर सरकार बदलल्यानंतर हा विषय रखडलेला होता. परत एकदा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सत्ता आपल्या आल्यानंतर जलसंपदा खात्याचे जे स्वतः जबाबदारी घेतल्यानंतर अतिशय संवेदनशील पद्धतीनं या योजना हाती घेऊन या योजना केंद्रीय जल आयोगाचे असतील, पंतप्रधान जलसिंचन योजनेमध्ये असतील, या योजना आज मंजूर होतोय. जतकरांसाठी फार मोठं एक सौभाग्य आहे. आणि यामध्ये एकोणीस या फेब्रुवारीच्या एकोणीस तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते साताऱ्यामध्ये या योजनेचे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन होणार आहे. या योजना जत तालुक्यासाठी पासष्ट गावसाठी आहे आणि एकूण पाणी वापरा पाच टी एम सी इतका आहे.
Bureau report, S B N Marathi, Mhaisal.